आता गेले काही वर्षे तुम्ही भारतीय जनता पार्टीत होता. भारतीय जनता पार्टी म्हणजे काँग्रेसमध्ये होता तुम्ही. आत्ता काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे, तर त्याचे मुख्य कारण काय आहे? करण्याचं कारण काय?
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचं कारण एवढंच आहे की जर आपण एखाद्या ठिकाणी काम करत असताना जर आपल्या कामाला जर आपली पोचपावती मिळत नसेल तर त्याची दखल कोण घेत नसेल, वरिष्ठ घेत नसेल, तर आपल्याला विचार करावा लागेल. त्याच्यामुळे मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला.
दखल म्हणजे नक्की काय? म्हणजे तुम्हाला तिकीट नाही दिलं असं का?
नाही, तिकीट हा विषय नव्हताच त्याच्यामध्ये. तिकीट कधी मी त्यांना मागितलंच नाही. माझ्या स्वतःच्या कौशल्यावरती संघटन करून तरुणांची मोठी फौज तयार करून मी तरुणांचे 500 ते 600 माझ्या जीवलग सहकाऱ्यांचे पक्षप्रवेश मी काँग्रेसमध्ये तयार करून माझी स्वतःची काँग्रेसची एक फळी तयार केली. ज्यावेळेस तरुणांचा प्रवेश केला तर प्रवेश केल्यानंतर जी शाबासकीची जी थाप पाहिजे असते एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला आपल्या नेत्याकडून, ती पण थाप मला मिळाली नाही.